Bodwad तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाची तुफान बॅटिंग, गारांचा पाऊस, शेतकऱ्यांवर पुन्हा अस्मानी संकट. जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे मका, बाजरी, ज्वारी काढणीला आलेले अनेक पीक जमीनदोस्त झाले आहेत. बोदवड, मुक्ताईनगर, भुसावळ वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे झालेल्या नुकसानीची पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. जळगाव जिल्ह्यात अचानक दुपारच्या वेळेस ढगाळ वातावरण झाले. वाऱ्यासह ऊन सावलीमुळे दिवसा जाणवणाऱ्या चटक्यांपासून दिलासा मिळाला. यावेळी जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळ पाऊस झाल्याने सायंकाळी थंडावा निर्माण झाला. मात्र या पावसामुळे मका, बाजरी, ज्वारी काढणीला आलेले अनेक पीक जमीनदोस्त झाले आहेत. बोदवड शहरासह तालुक्यात वादळी वारा पाऊसमुळे लाखोंचे नुकसान, घरांची पडझड झाली. मका, ज्वारी, केळीसह लाखोंचे नुकसान झाले. तालुक्यातील मुक्ताळ येथेही शिवारात पिकांचे व घरांचे मोठे नुकसान झाले आहे. बोदवड, मुक्ताईनगर, भुसावळ वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Bodwad, Jalgaon.